स्वस्त धान्याचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना रेशन दुकानात ई केवायसीची प्रक्रिया करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. यासाठी पुरवठा विभागातर्फे वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. असे असले तरी सद्यस्थितीत काही लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया अद्याप पूर्ण केली नसल्याने या लाभार्थ्यांना धान्यापासून वंचित राहावे लागणार आहे. तर रेशन दुकानात असलेल्या ई पॉस मशीनवर ही प्रक्रिया पूर्ण केली जात असते. तर सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये अपात्र असलेल्या काही नागरिकांद्वारे रेशन धान्याचा लाभ घेतला जात असल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर यामध्ये लाभार्थ्यांची ई के वाय सी करण्याचे निर्देश शासनाद्वारे देण्यात आलेले आहे. मागील वर्षभरापासून रेशन दुकानामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. शासनाच्या स्वस्त धान्याचा लाभ अपात्र व्यक्तींना मिळू नये यासाठी ई के वाय सीची प्रक्रिया केली जात आहे. वारंवार सूचना दिल्यानंतरही ई के वाय सी न करणाऱ्या लाभार्थ्यांची शिधापत्रिका रद्द होणार आहे. तर कोणते लाभार्थी ठरणार आहे बोगस? पहा, मी तुम्हाला सांगतो, कारण रेशन कार्डवर धान्य उचलणाऱ्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी न केल्यास त्यांचे नाव रेशन कार्डवरून रद्द करण्यात येणार आहे. तसेच त्या लाभार्थ्यांना लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. तेव्हा ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. ज्यांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्या लाभार्थ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन पुरवठा विभागाने केलेले आहे. तरी कोणीच ई के वाय सी केले नसलेले तर तुम्ही तात्काळ तुमचे सर्व काम बाजूला करून तुम्ही ई के वाय सी करणे गरजेचे आहे. तर शिधापत्रिका रद्द का होणार? कारण शासनाद्वारे मोफत धान्याचा पुरवठा केला जात आहे. हे रेशन धान्य बाजारात विकल्यास संबंधित रेशन कार्ड धारकावर कारवाई केली जाणार आहे. तसेच त्या लाभार्थ्यांची ही शिधापत्रिका रद्द करण्यात येणार आहे. म्हणजे कोणा शिधापत्रिका रद्द होणार आहे? तर ज्याचे ज्याची केवायसी नाही केलेली आहे ना त्यांची ही शिधापत्रिका, म्हणजे तुमच्या रेशन कार्डचे धान्य ऑटोमॅटिक, तुमच्या रेशन कार्डचे नाव आहे ना ते तुमच्या रेशन कार्डचे नाव तुमचे ऑटोमॅटिक कट होणार आहे. तर तुम्हाला मी पुढे सांगतो अजून, ई के वाय सीची मुदत संपली. आता शासन कुठला निर्णय घेतात ती बघायला पाहिजे, कारण शासनाने ई के वाय सीची मुदत करण्याची दिलेली मुदत संपलेली आहे. मात्र रेशन दुकानात ई के वाय सी करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. ही प्रक्रिया कधीपासून कधीपर्यंत सुरू राहणार याचा निर्णय शासन स्तरावर घेतला जाणार आहे. तर तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, ई के वाय सी अगदी ऑनलाईन घर बसल्या तुम्ही दोन मिनिटात अक्षरशः करू शकता. तुम्ही कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. अक्षरशः दोन ॲप्लिकेशन असतात. तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्डला जो तुमचा आधार कार्डशी जो लिंक मोबाईल आहे ना तो लिंक मोबाईल पाहिजे तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन ई के वाय सी करण्यासाठी. तर मी तुम्हाला सांगतो ई के वाय सी ऑनलाईन कशा पद्धतीने करतात.
रेशन कार्ड आधार प्रमाणीकरण म्हणजे ई केवायसी करण्याची प्रोसेस पुढील प्रमाणे पहा. घर बसल्या रेशन कार्ड आधार प्रमाणीकरण करणे, रेशन कार्ड म्हणजे ई केवायसी करण्याची प्रक्रिया. मेरा e K Y C mobile app play स्टोअरमधून download करा. आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरमध्ये किंवा गुगल प्ले स्टोअरला मेरा ई केवायसी सर्च करून हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर हे मेरा ई केवायसी ॲप डाउनलोड झाल्यानंतर कोणताही एरर प्रॉब्लेम येईल त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये अजून एक ॲप असणे गरजेचे आहे, तो म्हणजे आधार फेस, म्हणजे Aadhaar face R D save app. Aadhaar face R D हे ॲप डाउनलोड करून घ्या. हे साईटला तुम्ही पाहू शकता, दोन ॲप आहेत, या अशा प्रकारचे ॲप असतात. तर हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर Aadhaar face R D app download करण्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जावा, गुगल प्ले स्टोअर जाऊन Aadhaar face R D search करून हे ॲप डाउनलोड करावे. पुन्हा मेरा ई केवायसी मोबाईलमध्ये हे ॲप ओपन करायचे आहे, म्हणजे मेरा ई केवायसी तुम्ही ॲप आहे ना ते ओपन करायचे आहे. त्यानंतर हे ॲप ओपन केल्यानंतर त्यामध्ये स्टार्टिंगला येईन आपले राज्य निवडा आणि व्हेरिफिकेशन व्हेरीफाय लोकेशन म्हणजे तुम्ही लोकेशन तुमचं व्हेरीफाय करायचं, तुमचं राज्य तुम्ही निवडायचं. त्यानंतर तुमचं राज्य निवडलं की तुमचं राज्य महाराष्ट्र असेल कुठलं का असेल ते राज्य निवडल्यानंतर व्हेरीफाय व्हेरीफाय लोकेशन त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर पुढे आपला आधार क्रमांक टाकून जनरल ओ टी पीवर क्लिक करा. तुमचा आधार कार्ड एकदम क्लिअर पाहिजे, चुकीचा असला तर तुमचं ते ओ टी पी जाणार नाही. त्यानंतर मोबाईलवर आलेला ओ टी पी, कुठला मोबाईल जो तुम्ही आधार कार्डला लिंक केलेला मोबाईल आहे ना त्या मोबाईलवर तुमचा ओ टी पी येईल आणि तो आलेला ओ टी पी तुम्ही तुमच्यात प्रविष्ट करा, म्हणजे भरा. माहिती सत्यापित करून सबमिट करा. म्हणजे तुमचा ओ टी पी आल्यानंतर काय कॅप्चा कोड असतो ना ते भरल्यानंतर तुम्ही सबमिट करू शकता. त्यानंतर फेस ई केवायसी पर्यायावर क्लिक करा. तो दुसरं ॲप्लिकेशन आहे ना, दुसऱ्या ॲप आहे ना आणखीन एक फेस आर डी म्हणून, ते क्लिक ॲटोमॅटिक क्लिक होत असतं, तुम्ही क्लिक करायची गरज नाही. जर कोणाची कोणाकोणाच्या मोबाईलमध्ये क्लिक नाही झालं तर ते क्लिक करायचे. फेस ई केवायसी पर्यायावर क्लिक करा आणि तो ॲटोमॅटिक तुमचा सेल्फी कॅमेरा, समोरचा मोबाईलचा कॅमेरा चालू होईल. तो कॅमेरा चालू झाल्यानंतर तुमचे डोळे उघडा बंद करा. चेहरा स्कॅन स्कॅन होत असतो ना, त्यामुळे तुम्ही असे डोळे उघडायचे चालू बंद करायचे. त्यानंतर तुम्ही ration card e K Y C प्रक्रिया पूर्ण होईल. तसेच काही अडचण आल्यास आपल्या रास्त भाव दुकानात किंवा जिल्हा पुरवठा कार्यालयाशी संपर्क साधावा. वेळेत ई केवायसी करून तुमच्या धान्याची हक्काची खात्री करा. नसेल समजलं तर हा व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगपासून पहा, तुम्हाला समजलं असेल. दोन ॲप्लिकेशन असतात, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं राज्य निवडायचं. राज्य निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा जो बारा नंबर अंकी आधार कार्ड असून तो आधार कार्ड टाकल्यानंतर तुमचा जो आधार कार्डशी तुमचा मोबाईल लिंक आहे ना, त्या मोबाईलवर तुमचा ओ टी पी जात असतो. तो ओ टी पी टाकल्यानंतर कॅप्चा कोड, कोणाकोणाचा कॅप्चा कोड येत नाही, कोणाकोणाचा कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्हाला दुसरे ॲप्लिकेशन ॲटोमॅटिक उघडतं. म्हणजे तुमचा फेसची स्कॅनिंग होत असते डोळ्याची. ते स्कॅनिंग होण्यासाठी समोरचा कॅमेरा ऑलरेडी तो चालू होत असतो. तुम्ही फक्त डोळ्याची उघडझाप अशी करायची आणि तुमचा तो ॲटोमॅटिक दोन मिनिटात तुमचे तुमचे आधार कार्ड, तुमची ई के वाय सी सक्सेसफुल असा तुमच्या मोबाईलवर ऑन the scan तुमच्या स्क्रीनवर असा मॅसेज येतो, तुमचा तुमचे ई के वाय सी पूर्ण सक्सेसफुल झालेले आहे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही घर बसल्या ई के वाय सी कशी करायची या प्रकारचा याबद्दलचा हा व्हिडिओ होता.